नमस्कार मंडळी, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येकाच्या आयुष्याला स्पर्श करतो. स्वामी समर्थ महाराजांचे उपाय आणि तोडगे. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, ते एक चालतं बोलतं चैतन्य होते. त्यांच्या नावात, त्यांच्या स्मरणात आणि त्यांच्या दिलेल्या मार्गदर्शनात इतकं सामर्थ्य आहे की अडथळे नाहीसे होतात, संकट दूर होतात आणि मनाला एक नवी दिशा मिळते. आज मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचे पाच प्रभावी अनुभव सिद्ध उपाय सांगणार आहे, जे आपल्या दैनंदिन जीवनात अंमलात आणले तर नक्कीच आयुष्यात बदल जाणवतो. स्वामी समर्थ या नावाचा जप दिवसभर मनात सतत घोळावा. स्वामी म्हणायचे, मी तुमच्या मागं आहे, घाबरू नकोस. या एका वाक्यात इतकी शक्ती आहे की एखादं कोसळलेलं मनही पुन्हा उभं राहतं. दररोज सकाळी उठल्यावर एकशे आठ वेळा ओम स्वामी समर्थाय नमः हा जप करा. शक्य असल्यास जपमाळ वापरा. हा जप तुमच्या आजूबाजूचं नकारात्मक वातावरण बदलतो, मन स्थिर करतं आणि सकारात्मक ऊर्जा देतो. संकटसमयी जय जय स्वामी समर्थ या नावा नामाचा उच्चार करा. जेव्हा संकटात अडकलो, मन हेलावलं, निर्णय सुचत नाही, तेव्हा जोरात मनात किंवा तोंडून म्हणा, जय जय स्वामी समर्थ. हे नाम उच्चारल्याने एक अदृश्य सुरक्षा कवच तयार होतं. स्वामींचं संरक्षण जाणवतं. अनेकांना हे अनुभव आलाय की अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज पार पडल्या.
प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या फोटोसमोर तेलाचा दिवा लावावा. गुरुवार हा दिवस गुरु परंपरेचा. स्वामी समर्थ हे परमगुरु आहेत. गुरुवारी सकाळी उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे घालून स्वामींच्या फोटोसमोर तेलाचा दिवा लावा आणि त्यांना स्वामी समर्थ म्हणत नमस्कार करा. त्यांना साजूक तुपात शिरा किंवा केळीचा नैवेद्य द्या आणि त्यानंतर आपल्या इच्छा सांगा, अगदी मनापासून. अक्षर जप दररोज वहीत पाच पानं लिहा. जय जय स्वामी समर्थ. शब्दात शक्ती असते आणि जेव्हा तो शब्द लिहिला जातो तेव्हा तो आपल्या मनात खोलवर रुततो. स्वामी समर्थ यांचा जप दररोज वहीत लिहा. दिवसाकाठी किमान पाच पानं. हा उपाय अनेकांनी केला आहे आणि त्यांनी नोकरीत, व्यवसायात, नातेसंबंधात मोठा बदल अनुभवला आहे. रात्री झोपण्यापूर्वी दोन मिनिट स्वामींशी संवाद साधा. हो, अगदी साधा उपाय आहे, पण खोल परिणाम करणारा. झोपण्याआधी डोळे बंद करून त्यांना मनात म्हणा, स्वामी, आजचा दिवस तुमच्यामुळे केला, उद्याचा रक्षण तुमच्या हाती आहे, मी तुमच्यावर सोडून देतो सगळं. हे म्हणताना मन पूर्ण शांत होतं, झोप गाढ लागते आणि मनावरचा ताण हलका होतो. शेवटी एक गुप्त गोष्ट सांगते. स्वामी समर्थ हे एक अमर चैतन्य आहे. ते आजही कार्यरत आहेत, पण त्यांच्याशी नातं जुळवायचं असेल तर श्रद्धा आणि सातत्य हवे. उपाय, तोडगे, जप हे सगळं त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून करा.
स्वामी समर्थ म्हणतात, माझं नाव घेशील संकट नाहीसे होतील, मी कायम तुझ्या मागे आहे. हे वाक्यच तुमचं जीवन मंत्र ठेवा. आज सांगितलेले उपाय हे केवळ वाचण्यापुरते न ठेवता प्रत्यक्ष अंमलात आणा. सात दिवस फक्त सात दिवस हे उपाय श्रद्धेने करा. स्वामी समर्थ आपल्या पाठीशी उभे आहेत आणि तुमचं जीवन सकारात्मकतेकडे वळवतील याची खात्री आहे. तर मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, उपयोग झाला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थ. धन्यवाद.